हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, Divya familyमध्ये. आणि आज आपण बनवणार आहे चायनीज भजे. बघा, मी मस्तपैकी बारीक कट करून गोबी घेतलेली आहे. आणि म्हणजे चायनीज भजे म्हणजे की त्याला मंचुरियन म्हणतात. हे बघा, मी मस्तपैकी बारीक करून घेतलेली आहे आणि आता मी याच्यात मिक्स करते. आणि मी पहिले त्याच्यात मैदा टाकलेला आहे थोडासा एक वाटी, परत मी दाखवण्यासाठी विसरले, काय बरं त्याच्यावर हे करण्यासाठी मी विसरले दाखवण्यासाठी तुम्हाला. तर हे बघा, मी आता गोबी टाकून घेतली आणि आपण आता चवीप्रमाणे मीठ टाकू. हे बघा, मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकू, मीठ टाकून घेतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये टाकू चायनीज चटणी, जी मंचुरियन चटणी भेटते ना ती चटणी टाकायची. मिरची पावडर टाकायचं, ओली चटणी असेल तर ती टाकायची. तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तरच जास्त मिरची पावडर वापरायचं, नाही तर जास्त वापरायचं नाही. हे बघा, मी मस्त 2 चमचे टाकून घेते मस्तपैकी. हे बघा, अजून 1 चमचा टाकते मी, म्हणजेच की थोडे टेस्ट पण आली पाहिजे. आणि याच्याने ना चायनीजची चव येते या चटणीना. तर ही चटणी पण तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. हे बघा, मी मस्तपैकी टाकून घेतलेले आणि आता आपण याला मिरची पावडर टाकू याच्यामध्ये. मिरची आणि लाल मिरची आणि लसणची पेस्ट ही, तर ही पण आपण थोडीशी टाकू. आणि जी सुकी मिरची पावडर जी असते लाल तिखट, ते पण आपण थोडंसं टाकणार आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे सुक्कं लाल तिखट. आणि मी एकीकडं गॅस चालू करून घेतलेला आहे आणि मी एकीकडे तेल पण गरम करायला ठेवलं होतं गॅस चालू करून. हे बघा, आता मी पीठ पण मिक्स करून घेतलेलं आहे मस्तपैकी. पूर्ण गोबी त्यात मिक्स करून घेतली बारीक कट करून, आणि मैदा सगळं व्यवस्थित सामान टाकून घेतलेलं आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. तर मी आता लगेच याच्यामध्ये चायनीज भजे टाकते आणि लगेच दाखवते तुम्हाला की कशा प्रकारे टाकल्या जाते. ते लोक जे बनवतात ना ते असे गोल गोल बनवतात, पर गोल गोल मला नाही आवडत आहे आणि बनवता पण येत नाही आणि आवडत पण नाही आहे गोल गोल. या अशाच मस्तपैकी असे क्रूम क्रूम लागते खायला, म्हणजेच की क्रिस्पी बनते मस्तपैकी, कडक बनते खायला. आणि गोल गोल बनवले का मग ते नरम बनते, त्यासाठी मी याच पद्धतीनं बनवते. तर हे बघा, मस्तपैकी मी तुम्हाला दाखवते कसं बनते काय बनते तुम्हाला दाखवते. गॅस आणि गॅस मीडियम याच्यावरच ठेवायचा, जास्त फुल पण नाही आणि जास्त स्लो पण नाही करायचा, म्हणजेच की ते कच्चे पण नाही राहिले पाहिजे आणि मस्तपैकी क्रिस्पी बनले पाहिजेत. तर हे बघा, मी तुम्हाला बनवल्याच्या नंतर लगेच दाखवते. हे बघा, 2 मिनटं वेट करा. तर हे बघा, 1 मिनिट वेट करून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्तपैकी हे बघा, चिपकले नाही पाहिजे आणि चिपकलेले पण नाही आहे, मस्तपैकी बनलेले.
हे बघा, असे मस्त बनवून घ्यायचे आणि पटकन त्याला एक झारा फिरवायचा, नाही तर चिपकतात ते कढईमध्ये, कढईच्या बुडाला. त्यासाठी पटापट त्याला बुडातून असं झारा हे करून घ्यायचा, खालीवर करायचं त्याला. जी खालची बाजू ती वरी करायची, वरली बाजू खाली करायची. बघा मस्तपैकी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा, कारण व्हिडिओच्या मागं खूप मेहनत असते. लोकांना वाटलं उचलला कॅमेरा आणि बनवला व्हिडिओ, असं काही होत नाही आहे. खूप मेहनत करावं लागते, त्याच्यामागे खूप मेहनत असती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. म्हणजेच की कसं सबस्क्राईब हे बघून थोडंसं व्हिडिओ बनवायला थोडंसं इंटरेस्ट येतं, प्रेरणा भेटते की हां आपण बनवा. कुठेतरी वाटलं नाही बनवायचे, काही सबस्क्राईब वाढत नाही, कमेंट वाढत नाही, कुठंतरी व्हिडिओ हे आलं तर आपल्याला बनवण्यासाठी पुन्हा एक ऊर्जा भेटते. त्यासाठी लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. आणि हे बघा, आपले चायनीज भजे झालेले रेडी. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, धन्यवाद.